आई तुम्ही लोक बोलत कोण नाही वा? हा त्या चंदा मामीले ना त्या रोशनीचं काय नेहमी नेहमी चालली जाते वा? आ उलीस झाला का चालली जाते, उलीस चालली का चालली चालली जाते. बरं आहे गावात आहे म्हणून. <laughs> काय पोरगी आहे व. आता तू नाही तर गावातच केलं हो बाई. हो वा ज्योती <laughs> तिलेच म्हणतो बिचारे. हा हो वा <laughs> ज्योती. पण मी येतो का त्या घरी अशी दहा वेळा येतो का? पाय बरं, जेव्हापासूनची गेली तेव्हापासूनची फक्त माया ननदले जीवालेच घेऊन आली होती, तेव्हापासून आली काय मी? हा फक्त बाहेर गिरं दिसलं म्हणजेच बोलतो आपण, नाही तर इथे येतो काय मी थोडं थोडं. आता आमचे नवरा बायकोचे होते, माई सासू आहे सासरे आहे, मी येतो का तुमच्या घरी अशी?
नाही रे बा ज्योती, नाही नाही, तू नाही येत रे बा. माय चांगली पोरगी आहे तू. तिथं तिच्या घरीच निपटवते माय पोरगी. माय पोरगी नाही येत कधी.
बाई तू ज्योतीले म्हणून राहिली आणि ज्योतीले हसून राहिली, पण ज्योती बी बोलणार आहे. आ पण ज्योती कधी येत नाही, तो उली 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 गोष्टी सांगत नाही घरी आपल्यावाले येऊन. हा आपल्या घरची पोरगी लागेस आपण गावात दिलेली आहे, पण मग ते तर नाही येतो ज्योती. हा आणि हे चंदाबाईची पोरगी रोशनी दहा वेळा जाते, दहा वेळा जाते. हा नाही तिचं मला आता ना तडकाफडकी विचार करावाच लागते, हे काय नेहमी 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 नेहमी.
मावशी तडकाफडकी विचार काही करू नको आणि निर्णय काही घेऊ नको, तुला सांगतो मी. हा कोणीच काही बोलू नका.
असं कसं म्हणून राहिला रे सूरज? आ असं कसं म्हणून राहिला? तुझी जिंदगी जागेवर तर बसावं लागेल ना बाबू.
हो तर एवढंही काही मोठं नाही झालं, चालली तर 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 आ ज्योते एवढंही काही खूप मोठं झालं का आमचं मॅटर? तिला चापट मारली मी, ते मला बोलली, चालली गेली माझ्या ग- ग- घरी रागात. हा आता मग जातही नाही का रागात गेली म्हणून काय झालं, एकदम इथंच येऊन ठपकली तू.
पाय हो आई, हा मलेच म्हणते, आ बायकोचं नाही दिसत याले, हा मलेच म्हणते तुले काही त्रास नाही होत रे बाबू, घरच्या लोकांना त्रास होते, माय आईले माय बाबाले किती त्रास होते त्या बायकोचा, दहा वेळा जाते दहा वेळा येते. आणि तुझी वाली सासू ते वाली चंदा मामी नाही कोणाच्या मदत टाकून आईले बोलते उतरव वात्रव करून, ते चालते काय तुले?
ते मी असं म्हणलं काय वा? हा हो मावशी मी असं म्हणलं काय? आईला उलीसही काही बोलली तर मी अं, तिने बोलतो. हा आणि त्या चंदा मामीने किती बोलतो, हा त्याचं ऐकून थोडी घेतो मी. मी काय मला काय बैल समजून राहिली काय तू? हा हं, काही बोलतो तू तर.
अरे शांत राय थोडसा, शांत राय. काय बोलून राहिली ते बाली ज्योती तुले? काय म्हणून राहिली? काही नाही म्हणून राहिली तुले. तिचं असं म्हणणं आहे का नेहमी नेहमी तुझी बायको जाते बा, तर काही नाही काही निर्णय घे बा तू का असं वय. म्हणजे ती अशी उठून नाही पाहिली पाहिजे ना. आता ते गावात आहे तर त्या दिवशी पाय बरं मी सारा घरभर पाहत बसली, तूही पाहत बसला, आणि ती चालली गेली. बरं सांगून तर जा गेली तर गेली, काही फरक नाही पडत, पण सांगून तर जाते का नाही? आ आणि हे नेहमी नेहमी कधीपर्यंत चालत? आणि तिची माय कधीपर्यंत मला अशी टोमणी मारत बसन? म्हणजे मग मी काय ऐकतच बसू का बा? आ, असं होय माय म्हणणं आणि तिचंही म्हणणं तसंच होय ज्योतीचं. तुझे काय म्हणणं आहे सूरज? तिले तिथंच राहू द्यायचं का? आ तुझे काय म्हणणं आहे?
माय काय म्हणणं आहे, माय काय म्हणणं राहणार आहे मावशी, माय काय म्हणणं राहणार आहे? जाऊ दे ना तिले, तिथं तिथं मन बरोबरपर्यंत राहू दे तिले. आणि तशी आता तिची डिलिव्हरी येणार आहे तर पहिली डिलिव्हरी माझ्याच घरी असते, माझ्याच घरी असते, तर राहू दे तिला तिकडं. ज्या वेळेस तिचं मन होईल ना याचं त्या त्यावेळेस येऊ दे तिले.
हा हे बी बरोबर आहे तुझ्यावाला.
जाऊ दे ना चहा बहीण मायबीन तिकडं जाऊ दे ना. तिले जेवढे दिवस राहत आहे त्या पोरीले तेवढे दिवस राहू दे. आपस तिच्या मायले समजा आपल्या पोरीचं घर बरबाद होऊन राहिलं बा, का आणून देईन ते पोरीले? एवढं काय टेन्शन घ्यायचं आहे? आपण दहा वेळा त्याच्या घरी जा आणि मग ठेवाले का नाही आपल्या डोक्यावर बसून. त्याच्यापेक्षा ना तिच्या मतानं होऊ दे आता, जे वाच ना ते तिच्या मायच्या मतानं होऊ दे त्या रोशनीच्या.
हो आता माये तसंच म्हणणं पडलं, माये तसंच म्हणणं पडलं. तिच्या मांग काही चापलुसी लावायची नाही त्या चंदाच्या मांग. हा चंदा का नाही आता लय अं, याच्या हरभऱ्याच्या झाडावर चढली आहे. आ तिले असं वाटते का माई पोरगी होय का परी होय, आ का ऊर परी होय तिची वाली पोरगी, तर काय माहीत का बापा. आ राहू दे आता तिच्याच घरी, जेव्हा ते आणून दे ना आपल्या घरी तेव्हा आपली सून मनाची, नाही तर मग तिची पोरगीच अं, राहू द्यायची तिच्या घरी. पा बापा तुम्हाला काय करायचं काय नाही तर मी आली होती चांगल्यासाठी का नेहमी नेहमी आईले बोलते ते आपली चंदा मामी आ आणि रोशनी बी माग काहीतरी बोलली होती वाटते. त्यावेळेस मी म्हटलं जाऊ द्या बा जाऊ द्या, आपण कायले म्हणतात जा जाऊ द्या, असं करू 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 अं, हे वाली रोशनी नाही का अं, डोक्यावरच बसली. आ आता लय झालं ना तिच्या अंगाच्या वर, तर म्हणून मी आली होती. चला बा म्हटलं थोडंसं बोलावं तिच्यासोबत, तिच्या मायासोबत की काय म्हणणं आहे काय नाही आहे.
बाई ज्योती, तू मदत नको पडू मा, तू बिलकुल मदत नको पडू यायच्यावाल्या. यायचं हे पाच बसून नवरा बायकोचं. हा हे काय लेकायचे आज ना उद्या एकाची एकच होणार आहे. हा आपण मधात पडू यायच्यावाल्या आणि बोलू आपण वा- वाईट होऊ. हा त्याच्यापेक्षा बाई तू काही बोलू नको मा. हा बा बाई तू नाही बोलू मा.
हो ज्योती, त्या बाप बरोबर बोलत आहे बाई, तू नको पडू माय याच्या म्हणतात जाऊ दे. हे आता पात बसू आता काय होते काय नाही यायचं वालं काय नाही. हे सूरज सूरज म्हणतो आपण, ह्यो दहा वेळा तिच्या घराच्या भोवताल चक्रा मारते. ह्यो काय सांगते वा आपल्याला? आ काय सांगते आपल्याला? मी जात नाही, मी करत नाही, मी हे नाही करत, मी नाही ते करत. किती वेळा चक्रा मारताना पाहिलं बायको शिवाय आले गमत तर नाही. मग काय रे चापट मारा लागत होती तिले.
काय बाई तू एकाच गोष्टीचा नांदा लावतो तू. हा एकच तर वेळा गेलतो, मग तर गेलोही नाही डबल. मग
अरे तर तुले जाऊ नको म्हणलं काय मी? जाऊ नको म्हणलं काय? आ मार ना तुला जेवढ्या चक्रा मारायच्या आहे तेवढ्या मार, आम्हाला काय सांगतो तू बापा? तुला हे नाही म्हटलं, पण ते स्वतःहून गेली न रागात, मग मला असं समजते का तू काय ले तिच्या घराच्या भोवताल चक्रा मारतं? आ मग ते अजून हे येते तोऱ्यात येते मग. आ म्हणून तुले जाऊ नको म्हटलं तिच्या घरात घराकड, पण तू ऐकतच नाही ना मायाला.
जाऊ द्या तुमचं वाला हे ना मीटिंग बंद करा, पाच बसू आता काय होते काय नाही तर जाऊ द्या.
हे पोट्ट असं नालायक आहे मग, हा असं नालायक आहे पोट्ट. जाऊ दे, जाय बाई ज्योती तू तुझ्या घरी जाय, तुझी सासू वाट पाहत असन, जाय बरं.
तोडू लागू का मी? हा शेंगा होची? हा आई
जाऊ दे ना, तोडतो ना मी. जाय ना तू कुकर गिकर मांडून घे, कणिक गिनिक भिजून घे थोडीशी.
आजी मांडला कैचास कुकर झालाय तरी कुकर वरण भाताचा कुकर झालाय बी. हा शेंगाच राहिल्या तोडायच्या तर पटपट तोडावं म्हटलं तर अं, तुम्ही तोडा म्हटलं तर काय लय बसल्या घेऊन त्याच्या, म्हणून तर म्हटलं का ना मी तोडू लागतो तुमच्याकडून नसून होत बापा. त्या शेंगाई तोडायला लावल्या त्या किती घंटे लावते तर काय नाही.
कुठं चालला रे तू रे घनश्याम, कुठं चालला रे?
जाऊ दे जाऊ दे, त्याला कामच कोणता हिंडण फिरण्याशिवाय. जाऊ दे. हा सुट्टीच्या दिवशी आहे तर घरी बसावं तर नाही. हा काय ले ते घरी बसन हिंडायला जाईल ना तिकडं, तिकडं आहे ना त्याचे वाले दोस्त मित्र. आम्ही कोण आहे? आम्ही कोणीच नाही होय. जा तुम्ही जा जा, तुम्हाला पस्तुरीत दिलं तिकडे दानात दिलं लोकायले तुमच्या दोस्ता मित्राले. हा आमच्यासाठी तुमचं वाला काही कामच नाही आहे. जा जा.
ते बाय ते बाय फोन आला त्याले, आला आला फोन.
त्या बहीण काय कटकट आहे रे हिची. ते जाऊ दे आई, मी काय म्हणत होतो, ते सिटीतली पोरगी नाही का, सिटीतली पोरगी हा ते वाली अं, रविवारी या म्हणे, तिचा त्यावाल्या माझ्या मित्राचा फोन आला, तिचा बाप म्हणे म्हणते रविवारी या बा म्हणून. मग जायचं का पाहिले आपल्या श्याम्यासाठी पोरगी?
सिटीतली पोरगी शामभाऊसाठी सिटीतली पोरगी पाहिजे.
पाय ना बापा, जमत असन तर पाय पाय. अं, कधी म्हणे काय सांगितलं का, दिवस गिवस सांगितलं कधी जायचं म्हणून?
अगं आई ह्याच रविवारी बोलावलं, ह्या रविवारी त्या पोरीच्या बापानं बोलावलं, जाऊन पाहिले काय हरकत आहे? हा मी म्हणतो जाऊन पाहायचं बा.
हो ते बी बरोबर आहे. पहिले पोरगी पाहून घेऊ आपण, पोरगी पाहून घेऊ. पोरगी पसंत आली म्हणजे मग समोरचं काय आहे का नाही, त्याचं द्यायचं मन आहे नाही आहे, घरदार हे ते पाहू नंतर. पहिले पोरगी तर पाहिले जाच लागन ना. हा मग चाल मग कर या अं, रविवारी फिक्स कर आणि चाललं जाऊ. हा फिक्स केल्यावर.
हो <laughs> पीस करतो या रविवारी, पीस करतो आई, <laughs> पीस करतो मग या रविवारी. हा
काय चिडव चिडव करतो रे मले तू घनश्याम्या? आ काय चिडव चिडव करतो आता? माय जीभ लड करते कधी कधी, नाही येत मले का- काही काही शब्द बैताड वानाचं.
आई मग आपण घरचे घरचे चालतो का? तू मी श्याम्या आणि सूरज तर आहे ना त्याचा मित्र होय तर, आणि तू आणि एखादी बाई घे सोबत. हा पहिले आपण चौघ पाच जणच जाऊन पाहू. हा
मग अं, सूरजच्या आईलेच सांगून दे ना, आता तिकडं चाललास ना तू तर सांगून दे त्याईले. हा अं, निर्मलाबाईला सांगून दे, निर्मलाबाई माझ्यासोबत एखादी बाई बुई पाहिजे ना सोबत.
बरोबर आई <laughs> सांगतो सांगतो.
त्या बापा शेंगा मीच तोडतो. आमाय कुकर झाला इकडं आणि राहिल्या शेंगा तोडाच्याच, काही तोडते ना काही नाही तर. आणा करतो मी, राहू द्या बसा तुम्ही.
काय डसवत डसवत करतो, तोडतो म्हटलं नाव तुले. हा जा ना मग, जा कणिक गिनिक भिजव टाकतोय वरी पोड्या, भाजी करतो मी तोडून, जाय.
कराल का तुम्ही भाजी मग? पहा बरं, मग मी करणार नाही, तुम्हाला पहिलेच सांगतो.
हो करतो जा, शेंगाय तोडतो मी न करतोय भाजी, जा तू तुला काम कर. निसती अं, टोमणे मारत राहते बिनकामाची. हा मने म्हणते कैच्या शेंगा राहिल्या तोडायच्या तोडल्या नाही. हा अन तुला कामाची आहे काय वा? आलंच काम करता येते तुला, धाऊ धाऊ करता काम.
हा श्वेता मी काय म्हणलं, हॅलो आवाज येऊन राहिला का हो तुला बा? श्वेता, अय श्वेता. हा बोल ना आई बोल, अभ्यास करून राहिली होती. अन बोल ना, कसं काय केला तू ना आज कॉल, बोल ना. अहो काही नाही, मी म्हणलं ह्या शनिवारी ये बा घरी, घरी ये म्हणलं, काम आहे थोडंसं, तर ये म्हणलं घरी. का ना आई, काय झालं, कोणतं काम आहे? आ होय काय झालं, तुझी तब्येत की बरी आहे का? बाबाची गिबाची तुझी गी वहिनी तर आहे वाटते ना तिथं, आणि दादा आहे, मग माय कोणतं काम पडलं असं? अहो सर्व बरोबर आहे बाई श्वेता, सर्व बरोबर आहे. मायवालं तब्येतही बरोबर आहे, त्या बाबाची तब्येत बरोबर आहे, आणि तुझी वहिनी दादा सगळेच चांगले आहे. तू ये फक्त घरी ये, घरी आल्यावर सांगतो मग मी तुला. ये तू घरी ये बाई. हा ह्या शनिवारी आणि तिला घेऊन येजो, संधीला घेऊन येजो सोबत. हा संधीला घेऊन येजो. ह्या पोट्टीला आताच जर सांगितलं नाही पोटी यायचीच नाही होय. हा या पोट्टीला जर सांगितलं का पाहुणे पारी येणार आहे तुले, तर हे यायचीच नाही होय तिथून. म्हणून इले बैल फुसलाव करूनच अं, बोलवा लागून घरी. ठीक आहे नाही ठीक आहे, मी तर येऊन जाईन, पण संधीचं नाही सांगता येत. वहिनीले पाहिलं नाही ना मी, तर मला बी याची इच्छा आहे हो वहिनीले पाहिले. आ कशी आहे का आहे, आ मी ना तर पाहिलंच नाही तिले अ, वहिनीले. आ तर पण संधीचं काही सांगता नाही येत बाई, संधीले विचारून पाहा लागन, फोन करा लागन मला. आणि आई मला पैसे बी पाहिजे होते, लगेच मला सोमवारी वापस येईन बरं मग मी. आ तर मला पैसे देतो तू. हा दादाला सांग मला पैसे द्यायले. आ हो तर तू घरी तर ये, घरी ये ना, मग देतो ना तुला मी पैसे. पहिले घरी तर ये, घरी ये आणि मग पाहू ना. तुला काही नाही नाही म्हणलं का? आणि तुला पहिले पैसे कायले पाहिजे ना मग? हा श्वेता, कायले पाहिजे पैसे तुला? तर पाठवले होते मी मागच पैसे. अहो आई, माय आता प्रॅक्टिकल चालू होणार आहे, मग मला रजिस्टर हे ते घ्या लागते. हा, आणि पाहिजे नाही का माझ्याजवळ? सर्व संपले, तुला दिले होते तर मला देजो बाई तू, आणि दादा नाही दिले तर तू तरी देजो आई. हॅलो हॅलो, ऐकू येऊन राहिलं का नाही येऊन राहिलं? इले पैशाचं म्हणलं का ऐकूच येत नाही माय मायले. ऐकून राहिली, <laughs> ऐकून राहिली ना वा. येत सही वा, घरी तर ये, मग देतो ना तुला पैसे. येत सही. अन बरं ठीक आहे, मग येतो मग मी शन संध्याकाळपर्यंत शनिवारी. हा येतो मग. अन बरं ठीक आहे मग, ठेवतो. ठेवू काय? आ, हो ना, हो हो. चल बाई, ह्या पोट्टीसाठी साडी माडी पाहा लागन. आ राणीले म्हणतो, राणी जवळ तर आहे साड्या. राणीले म्हणतो एखादी साडी आणि तिच्यावाल्या मापाचा ब्लाऊज. राणीपेक्षा हे पोट्टी थोडीशी जाडी जुडीच आहे. हा तर पाहा लागन तिची, नाही तर मग विकृती ब्लाऊज घेऊन या लागन तिले. आजच जा लागन राणीसोबत. राणे, आय राणे, इकडे वा. आय राणे, बापा कुठं गेली हो ही पोरगी? किती वेळची आवाज देऊन राहिली. राणे, आय राणे.
ती काय जी आहे, मी इकडून इकडं आहे, मी इकडं आहे. बोला, काय म्हणता तुम्ही?
बापा, तू इकडून कशी काय आली वा? राणे, इकडे कुठे गेलती बाहेर?
आजी, मी मंगानीच गेली तुमच्या समोरून, तुमचं लक्षच नाही आहे माझ्याकडे. बसून होत्या ना तेव्हाच गेली मी. आणि हे आपल्यावाल्या नळ आले ना, मोटर लावायची होती, मग नाही आले ना, मग पाणी नाही राहील ना, काही नाही, मोटर टांकी भरून तरी जाईन.
आमाय बाई, नळ आले का हो? नळ आले, बरं झालं हो. अन, चांगलं आहे का मोठी धार आहे?
हो, आता तर मोठी धार दिसून राहिली. काय माहित का कितीक वेळ राहते आणि कितीक नाही. तर मी म्हटलं जेवढी झाली तेवढी टंकी कामी येन. तुम्ही काय आवाज देऊन राहिले होते मला, काय झालं?
हो, श्वेताला पाहुणे पाली येऊन राहिली, तुला तर माहीतच आहे. पण तिच्या साडीचं कसं बा? आ ते आहे पोट्टी थोडीशी जाडी जुडी आणि तुझे ब्लाऊज होणार नाही तिले. तू आहे पतलीशी, तर तिले रेडीमेड ब्लाऊज घेऊन या लागन. साडी माडी तर घाला ना ती वाले, त्याजवळ चांगल्या चांगल्या साड्या आहे ना.
हो, साड्या गिड्या चांगल्या आहे माझ्याजवळ, पण एक दोन ब्लाऊजही आहे आई. मी ना का नाही विकृती ब्लाऊज घेतले होते, त्याला फिटिंग करायचं राहिलं मायावाला, केलेच नाही. मी करीन करीन म्हटलं, तिकडं रूमवर होती तर केलेच नाही. आता इकडं कोणता टेलर आहे ना कोणता नाही, तर जाईन म्हटलं. पण इकडं आता काय माहीत का नवीन आहे, मी तर मला माहीतच नाही, तर तुम्हालाच म्हणीन म्हटलं मी एखादी वेळेस. तर मग आता ते येईल येईन आपल्या श्वेताताईला येईन का मी?
आमाय बाई, आहे का हो त्याजवळ? आहे का रेडीमेड ब्लाऊज आहे? आणि दे बरं, दे बरं, मी बरोबर अं, मापाचं करून आणतो तिच्या अंदाजानं. दे बरं, हे इथं आहे टेलर आपल्या घराच्या मागं. दे बरं, दे बरं.
बरं देतो ना, पण श्वेताताईला माहीत आहे का येत आहे म्हणून पाहुणे?
अहो माय बाई, <laughs> तिला माहीतच नाही वा, तिला माहीतच नाही. आणि ते तर तिले सांगितलं गिंगतलं, ते याचीच नाही बाई, हो बाई राणी, <laughs> याचीच नाही बाई, म्हणून मग सांगितलंच नाही तिले. मी तिले अडियानच बोलावलं. हा तिले चुपचाप चुपचाप मध्ये अडियानच बोलावलं. हा अं, आता आल्यावरच तिले मग आता हे करावं लागल. दे ब्लाऊज दे तू काढून, नेऊन टाकतो मी, दे.
बरं बरं ठीक आहे.
आज तर सूरजजी आले नाही इकडं. हा मार तर चक्रा झाले सकाळी संध्याकाळी दोन्ही टाईम. हा आणि आज तर आले नाही सूरजजी. हा असं नाही का बायको कशी आहे का आहे, हा बिलकुल नाही. आ लापरवा माणूस. आ आज तर आले नाही बापा. चल बरं मी जाऊन पाहतो, नाही ते तिकडं. हा असं तिकडं इकडं म्हणत असं काय लय जाऊ मी. आईले सांगतो मी, म्हणतो मला बरं नाही वाटत आहे तर फिरतो म्हणतो मी थोडंसं बाहेर आणि जाऊन पाहतो बरं सूरजच्या घराकडं आहे का नाही आहे तर घरी. हा कुठं गेले ना कुठं नाही तर, नाही तर घरी असते तर आले असते इकडे, एक तरी चक्कर मारली असती. नाही तर मग माई आई मलाच बोलत, हा तुलेच गमत नाही म्हणत आणि तूच जातं दहा वेळा म्हणत, तो तर नाही येत म्हणून इकडं सूरज असे म्हणून माई आई कालच तर रात्री बोले मला माई आई कायले जातं म्हणे तिकडं. जातोच बरं मी.
पकडून दाखव बाई आता. हा, आमच्या दोघांना पकडून दाखव बाई. तू आउट झाली ना. आता पकडतो ना, पकडतो ना. एवढा काय ओरडून राहिला तर मार ओरडता निसता बिनकामाचा. पकडतो ना, मैदान मायावर राज्य आहे तर. पाय. पाय लवकर मग. मग तू म्हणशील मला टाइम नाही दिला. पाय, पाय मग लवकर. मग मी पकडीन बरं पटकनच. पकड मला, पकड, पकड. आय, पिंकी, पकड. दाखव, दाखव आता पकडून. तू मला पकडूच शकत नाही बाई, पकडूच शकत नाही. म्हणलं कुठं पाहिजे? हा ना, शायन्या लयच पोट्ट पाहिजे याला. हा, थांब, तुला पकडता आता मी. थांब.
हे दोघंच जण खेळते, मला कोणी पकडतच नाही. हो व पिंके, तू माझ्या मागं धावतच नाही. आई यालाच पकडतं.
ए, थांब ना तू रुद्रा, पहिले याला पकडू दे. याच्यावर मग राज्य येते. याला पहिले आउट करतो आणि मग त्यावर राज्य येत नाही ना. तुला समजत नाही, तुला समजत नाही रुद्र. पहिले याला आउट करू दे. याला आउट केल्यावर मग ह्यो आपल्याला का नाही पकडते, मग मग याच्यावरच राज्य येते. थांब तू. तू पकडूच शकत नाही ना बाई मला. मला पकडूच शकत नाही पिंके, मग पकडूच शकत नाही. आई हो, तुम्ही एवढ्या जोरात मारलं पिंके मला. तू मारतच नाही जोरात बा. धपकनच मारतो तू पिंके. एवढ्या जोरात चापट मारली माझ्या पाठीवर. एवढ्या जोरात मारत असते का? मारलं नाही ना रे मीनं तुला पिंक्या, मारलं नाही ना. मी तू सापडत नाही होता तर जोरात धावली आणि जोरात त्या पाठीवर बुक्की मारली. मग तू सापडला पाहिजे म्हणून मीनं मारलं नाही तुला, पकडलं मीनं.
आता कोणावर राज्य आहे?
आता या पिंक्यावर राज्य आहे आता. आता पिंक्यावर राज्य आहे. आता पिंक्या तू आम्हाला पकड मग आता.
डबल मायावरच राज्य आला.
पडली पोट्टी बदमाश आहे ही वाली पिंकी. डबल मायावरच राज्य आणलं हिनं.
काय खेळून राहिले रे पोट्टे वा तुम्ही? हा
पिंकी, तू वहिनी आली ना, रोशनी वहिनी आहे ना, रोशनी वहिनी आली ना. रोशनी वहिनी, काय नाही खेळत आहे आम्ही, असंच खेळत आहे. अं, हात लावणी, धावना धावणी, अं, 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 असंच खेळतो.
पिंके, अन तुझे ते आला भाऊ नाही का सूरज, सूरज दादा दिसला काय हो कुठं? घरी गिरी आहे का? हा घरी आहे, माहित आहे तुले?
आ, वहिनी, आ, रोशनी वहिनी, सूरज
अं, कामाला गेला का हो पिंकी? सूरज सूरज दादा कामाला गेले तुझे वाले?
हो रोशनीताई, मी पाहिलं होतं जाताना, मला पण दिसले होते. मग मला पण दिसले होते सूरज दादा अं, कामावर जाताना.
अं, ठीक आहे ठीक आहे. अं, खेळा मग खेळा आणि पाहिजा अन चांगले खेळा, नाही तर पडान गिडान गोट्यावर गिटावर पडान गिडान. हा मार मोदर नका करू एकमेकाले. आणि पिंकी, तुझी आजी गिजी नाही बोलून राहिली काही हो तुले? मला तर तुझी आजी तिकडे दिसली बसून ठेवले वट्ट्यावर. आ मायनात मायनात करून. आणि तू जा ना घरी, तुझी आजी तर पाहून राहिली तुले. बरं ठीक आहे मग, खेळा खेळा. आणि पिंके, मला एक दुकानातून चिप्सचा पॉकेट आणून देतो का हो? मला चिप्सच खायची इच्छा होऊन राहिली. ते घरचे चिप्स चावच नाही लागत, दुकानातले चांगले लागते. आणि चला ना, मी वीसची नोट देतो तुम्हाला. तुम्ही आपण चौघ जण आहे ना, पाच पाच रुपयावाले चिप्सचे पॉकेट घेऊन ये, मस्त खाऊ माझ्या घरी. चालतं काय?
अहो, वहिनी, हो, मी आणतो, मी आणतो. रोशनीताई, मी आणून देतो, मी आणून देतो ना.
अरे एक जण जा आणि चार पॉकेट घेऊन या, आपण चौघही जण खाऊ एक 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 पॉकेट. काय करे रुद्र? रुद्र पाय कसा चुपचाप आहे, मस्त बिचारा, चांगला पोरगा आहे रुद्र. हा मस्त पोरगा आहे रुद्र. चल रे रुद्र, तुले बी देतो पॉकेट. चल, चिप्स खाशील काय बाबू? हो ना ताई, खाईन ना मी चिप्स, मला आवडते चिप्स, खातो मी. बरं बरं, चला मग, चला चला, मी घरून पैसे देतो आणि पिंटा तू घेऊन ये, हा? आपण मग खाऊ अंगणात बसून मायावाला. हा.
हो हो ताई. चिप्स भेटते आपल्याला. पिंकी आपल्याला चिप्स देते. रोशनी ताई मस्त चिप्स देणार आहे आपल्याला आता मस्त. मलाच नाही देत एकट्याले, मला बी देणार आहे, मला बी देणार आहे. चल ना पटकन, चल लवकर जाऊ, आपल्याला चिप्स खायला भेटते, चल.
नाही तेव्हा दहा वेळा चक्रा मारते सूरज. हा आणि आज एकही चक्कर मारली नाही. हो ना, हा बायकोची कदरच नाही, चिंताच नाही बायकोची कशी आहे का आहे पाहिजे. हा जाऊ दे, मला काही घेणं देणं नाही. चला रे पोरवा, चला. गडबड नका करू, गडबड नका करू, आरामशीर चला, सगळ्याला भेटते. चला चला.